नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात sdnews14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. उदगीर येथील विश्वशांती बुद्ध विहाराचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते लोकार्पण. उदगीर येथील तळवेस परिसरातील नवनिर्मित विश्वशांती बुद्ध विहाराचे भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते आज लोकार्पण झाले. ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल CP Radhakrishnan, विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडामंत्री संजय बनसोडे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, शिक्षक आमदार विक्रम काळे, आमदार रमेश अप्पा कराड, आमदार अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण, फीत कापून विहाराचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रपती यांनी विहारातील गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बुद्ध वंदना झाली. बुद्ध वंदनेनंतर उपस्थित बौद्ध भिक्खूंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते चिवरदान करण्यात आले. तर बौद्ध भिक्खूंनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भगवान गौतम बुद्धाची प्रतिमा भेट दिली. तर क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते लोकार्पण झालेले उदगीर येथील विहार हे कर्नाटक येथील कलबुर्गीच्या बुद्ध विहाराची प्रतिकृती आहे. 1 हेक्टर 15 आर जागेवर या बुद्ध विहाराची उभारणी करण्यात आलेली आहे. विहारात 1200 अनुयायी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. ह्या विहारात ध्यान केंद्रही तयार करण्यात आलेले आहे. विहार परिसरात प्रवेश करण्यासाठी एक मुख्य प्रवेशद्वार करण्यात आलेले आहे. या प्रवेशद्वाराची रचना बिहारमधील सांची स्तूपाप्रमाणे करण्यात आलेली आहे. sdnews14साठी धर्मपाल सर्वदे, उदगीर, लातूर.